नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षातील पिक विमा वाटप चालू झालं असून दोन हजार चोवीस खरीपमधील हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यातील वाटप सुरू झाले आहे. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील खरीप आणि रब्बी हंगामातील काही शेतकऱ्यांना खूप कमी म्हणजे हजार रुपयेच पिक विमा मिळाला होता, त्यांना आता नवीनपणे वाटप होत आहे. तर हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात दोन हजार चोवीस खरीप पिक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे आणि शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाल्याची माहिती येत आहे. त्याचबरोबर बाकीच्या जिल्ह्यातही उद्या किंवा परवा शेतकऱ्याच्या खात्यावर पिक विमा दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीस तसेच काही शेतकऱ्यांचा दोन हजार बावीसचा पिक विमा हा जमा होणार आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अपडेट घेतले होते की बारा तारखेच्या आत पिक विमा जमा होणार आहे. त्यानुसार बारा तारखेच्या आत संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील पिक विमा खात्यावर जमा होणार आहे. तसेच वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही पिक विमा खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. धाराशिवचा पिक विमा हा उद्या म्हणजे अकरा तारखेला जमा होणार आहे. पुणे जिल्ह्यातही काही शेतकऱ्याच्या खात्यावर विम्याची रक्कम जमा झाली आहे. दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयाचे वाटप हे बारा एप्रिलपर्यंत होणार असून ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक नुकसानीची तक्रार केली होती अशा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होत आहे. राज्यातील शेतकरी आतुरतेने पीक विम्याची वाट पाहत आहेत. आज मिळणार, उद्या मिळणार असे शासनाकडून सांगण्यात येत होते, पण प्रत्यक्षात दोन हजार पाचशे पंचावन्न कोटीची रक्कम बँकेत जमा असूनही ती शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करण्याची कारवाई केली जात नव्हती. पण आज त्याला सुरुवात झाली असून जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली असेल तर कॉमेंटमध्ये तसे सांगा आणि तुमचा जिल्हाही सांगा. दोन हजार चोवीसमध्ये सततच्या पावसाने शेती पिकाचे खूप मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यातून तक्रारी आल्या होत्या. पीक नुकसानीची तक्रार करूनही बऱ्याच शेतकऱ्यांना नुकसानीचे सर्वे झालेले नाहीत. अशा शेतकऱ्यांना हा पीक हा पिक विमा देणार आहेत की नाही हे अद्यापपर्यंत स्पष्ट नाही. त्यामुळे शेतकऱ्यात प्रत्यक्ष पिक विमा खात्यावर जमा होईपर्यंत संभ्रम राहणार आहे. तुमचा सर्वे न होता पिक विमा मिळाला असेल तरी तुम्ही कॉमेंटमध्ये कळवा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना माहिती देण्यास सोपे जाईल. धन्यवाद.